ओ अबनू, हो नेसवता, तुम्ही येत होता ना, वाट बघत होतो. हा इथं जास्त लागला आणि इथं तोंडावर जास्त
घालायचं ना, तो पण हे बांधाच्या खाली गेले.
आणि एक ढोपराला लागला.
बाग घालायचं आंब्याचा भाऊ थपथप गेलो.
हा
सपोर्टला नको माझ्या, मला कुठं उडून नेलं तर.
आमच्या भाऊच्या देवळाला सोन्याची मंदी.
फोदे
मग कुठला रे सरबरीत आहे? खालून पेटव ना ए गांडू.
काय बघताव? तेव्हा काल दक्षुदाच चोरतो, काल पण दक्षुदाच चोरला. गेला गेला. नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गावातील सर्व पोरं एकत्र आहेत, होळी सुद्धा लावून झाले आणि होळीनंतर सुरू झालाय तो मस्त की खेळ पकडापकडी, सोनसाखळी. तर उद्या शनिवार आहे, त्याच्या कारणाने आज सोनसाखळी खेळतो आणि उद्या शनिवार आहे तर उद्या रात्री मस्त आहे की कुकडी कोक म्हणजे लपाछपी खेळतील रात्रीचा एवढा भाग सगळा असतो आणि त्याच्यामध्ये शोधायचं. तर होळ्या वगैरे नेसून पण झाल्या आणि होळीमध्ये होळीमध्ये दिंड्या सुद्धा लावून झाल्या. दिंड्या कशा होतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाले. तर मंडळी चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया होळी कशी नेसवली आणि त्यानंतर दिंड्या कशा वाजवले. तर आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मैदानात
ह्यांचं दिंडो.
विरो दिंड्या चोरायच्या आज वाजवायला मग आम्हाला दे. भेटेल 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 आज सगळ्यांना चोरा भेटेल. पिरू आमट्या आणल्यास ती तिचाच आवाज जास्त येतो पण. चला होली नसून घेऊया. ओ अबनू, हो नेसवता, तुम्ही येत होता ना, वाट बघत होतो. आज पण फाक बोलूया काय? आज पण फाक बोलूया नाही. <laughs>
पूजा करायला लागला.
हो तिसरी पूजा करायला लागते ना. हम्म तसा हाय थोडा थोडा माहिती आहे आम्हाला.
कुठे पसरला तेव्हा ना तू खाली कसा गेला?
आता पुढच्या वर्षी सगळा लेवल करून द्या इकडं आम्हाला. <laughs> काय लागला हा बघा, तोंड फुटलाय, तोंड फुटलाय, हात फुटलाय.
लागला नाही ना? हो, ते चिवाले तो का आमचा आजास ना पहिले इथे खेळायचं ना, तो पण हे बांधाच्या खाली गेले.
हे बघा हा इथं जास्त लागला आणि इथं तोंडावर जास्त आणि एक ढोपराला लागला.
डाय टाकला डाय.
<laughs> हे चला पोरानू,
अगं बाग बिग घालायचे साल्यानू.
ए बाहेर घाल रे. बारांची गरज नाही.
अगं होली नेसवत होती.
ओ बाबा, काय काय वरडायचो एकदा वरडून दाखवा बघूया. काय काय जो पहिले लहानपणी वरडायचो तुम्ही ते, तुम्ही जेव्हा पहिले वरडायचो ते वरडा वरडून दाखवा काय काय वरडा वरडायचं ते.
बाळ घालायचं आंब्याचा भाऊ थप थप गेलो.
हा
काय काय
चला करा
करता?
करा, उद्याला मी करतो, आज तुम्ही करा.
अरे कोणते पण
चोर आलं तर चोरांना द्यायचा नाही.
अरे तुझ्या काय ठेवलंय
ए तो थोडासा कवल आहे तो वरती घ्या.
हे आता दुसऱ्यांदा नेसवाय.
अरे आज तुम्ही नेसवा, उद्या ते नेसवतील.
आज आपण
उद्या उद्या मी नेसवतो, चला आज तुम्ही नेसवा.
होय, आज बारक्या पोराने
चला उद्याला मी एकटा नेसवीन बस. हो हो.
जो नेसवेल त्यांनाच लावायला भेटेल. चला.
ही बघ, ही बघ आमच्या इथे बसले.
हे हे बापे नोडणं वरड आली काय पण.
अरे ब- बंद सोड पहिले.
ए बिरू, होली नाहीस उगा तिथं फक्त होली हे लावायला येईल. भावा, काल मी तिकडे नेसवली.
हे कशाला आले? बारा वाजता.
म्हणजे सपोर्टला नको माझ्या, मला कुठं उडून नेलं तर
आमच्या भाऊच्या देवळाला सोन्याची मांडवी.
फोजे.
आदर बिदर पडतील. गप नको बोला सांगू. <laughs> उडू उडू.
चल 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 चल.
हो घे चल.
दिंडे इकडे.
काय होती थंडी.
चला.
लावा ना जरा, मी वरती भेटतो.
थंडी गेली पाहिजे होती, त्याच्या आधी अगोदर गरम व्हायचं, आता थंडी लागते.
यायला धुतला तर काय नाही, उगाच खराब होईल बोलून रे.
दिंडे वाजून वाजून बघा कशी अवस्था झाली इकडे. काय गोया गोया होता आज, काय काय जा
ए कोण
पेटव.
थांब दस. ए दिंडे वाजवायला या, नंतर बोलू नका. हे घे.
अरे ने.
हा ने.
अख्खा गाव दिसतो. अला, हे झाली पटकन. थांब, दिंडे लावायला भेटत नाही मग.
चार पाच वाजेपर्यंत येऊ. तू कुठं पर्यंत सोडा येणार आहे? सोंडा
नाही
मग कुठला रे सरबरीत आहे? खालून पेटव ना ए गांडू.
याडा नाही तर काय सरबरीत.
अरे खाली पेटव गांडू.
ए काय बघताव प्रेक्षक वर्ग? ए अनु, दिंडे चोरा तयार राहा. तेव्हा काल दक्षुदा चोरतो, काल पण दक्षुदा चोरला. ए आज आवाज कुणाचा जास्त येतो तो बघूया. हे पैसे नव्हते दिले ना आकून. आकून पैसे नव्हते दिला.
Over confidence.
माझा चोरतो दिंड.
जास्त कॉन्फिडन्स करायचं आलं उदर.
तुझी वर
जा जा
सगळे आवाज आला पाहिजे. इथं आता पण नाही येणार हा. नीट पोलटवा. फुसर फुटले ते फुसर. अनु जोरात आवाज, विरू जोरात. <laughs> जास्त जास्त पोलटवलीस, जास्त पोलटवलीस तू. तनुच्या दिंड्यांना नजर लागली.
मी हाय
बा ते बाबा बघा तिथं.
अरे हा बाबा तुमचा दिंडा बघा चोरायला बघताय.
थांब थांब, माझी लाटला राहिले, माझी एक पिसार आहे त्याच्यात.
कालनी मातीत कालव तिथं.
अरे तो
साऊ जोरात, साऊ जोरात. हा सगळ्या जोरात. काय रे छे. हा
हा हाऊस आला.
आपण पातेरी आणाय कोण नाही, पण वाटणीला बघ किती जण आले.
त्यांचं काय म्हणा, पातेरी आपण दोघांनी आणली होती.
तिथं येऊन मी आणली.
तू बस चोरायस. चार दिंडा उगाच भेटले ते पण अजून एका
अरे हे बघ, हे बघ, याच्या याच्या दोन आमट्या बघ माझ्याकडे.
अरे घेऊन काय भरपूर होत्या.
अरे हे भुरी करता रे. अरे ही काय आमटीचा काय झाला?
हे जाय जा पातेऱ्याला पातेऱ्याला पटकन.
तनुच्या दिंड्यांना नजर लागली. कडक आवाज आला रे केसऱ्या.
आयुष काढा, आयुष शोध शोध.
कडक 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 कडक.
ए चला खेळूया.
चला
वाजवलं त्याच्या. हे वाजला रे.
ए खाली उतरा. कोण कोण खेळतोय?
अरे हे नको हलू.
ए खाली बांधाकडे जाताना फक्त सांभाळून धावत जा.
रिस्क नाही यार घ्यायला.
लायपाच्या पी उद्या खेळू दे ना. ए विदू बोलतोय मला नाही पकडत म्हणून.
ए आपण श्लोक बघ, श्लोक बघ.
खेळतेस ना मजा.
पै अरे मुस्कंडाले भेटला आता आम्हाला, आता भेटला आम्हाला. ए चाकली तुटले, चाकली तुटले, ए तुटले रे, तुटले चाकली. बंटीत दूर पडला.
काय दुरला झाला आज, काय नाही एवढा तरी पण.
ही आता स्टार्टिंग आहे
लागते पाच सहा दिवस नंतर
हो
म्हणून जास्त दिसणार पण नाही काय.
होईल बघ आता.
गेला गेला. एक कॉर्नर बदला ना.
थांब, व्हीआयपी उतरू दे जरा, व्हीआयपी जरा, व्हीआयपी आहो ना आम्ही. नाही जरा फॅन्सी आहे. ए इकडे धार येतो.
या सोक्या इथं झोपलेला हा बघ, इथं जाय. या बघा कोपऱ्यात सोक्या आहे बघ.
त्याला भरलं नाही.
त्याला पळूनच नाही त्याला, दोन्ही हातान पकडलं त्याला.
आता ए व्हीआयपी कॅन्सल, व्हीआयपी कॅन्सल. आयला उद्या पेपर द्यायचा आहे
उद्या कुठला पेपर?
इतिहास. आता इतिहास झाला असता इथं.
इतिहास भूगोल उद्या.
अरे काय तन्मय सरबरीत.
उद्या पेपर कुठला आहे? इतिहास. कसला इतिहास?
मग कुठला पेपर?
आज कुठला होता? आज भूगोल. हा उलटा कसा यांचा?
काय
हो हिरू उद्या काय वेगळाच लिहून येईल.
कोणी?
यांच्या अण्णा यांच्या अंदाजाने.
ए सगळ्यांना पकडा, सगळ्यांना पकडा, सगळ्यांना पकडा.
बरोबर आहे ना? आला होय. शिवाजी महाराज आपलं जन्म
ए कुणाल, त्या दगडीच्या मागे सोक्याला आपलाय बघ.
नेट चालतोय का बाहेरच बघतोय? फुल चालतोय बघ.
ए ए हा बघा इथं सोक्या झोपलाय.
अगं बाय माझे काय करू?
एंट्री किती घेतो? हा, ह्याच्या ह्याच्यावर एंट्री सिटी डाऊन मध्ये एंट्री सिटी म्हणजे तुला मोबाईल बदलायचा आहे. वर्ष किती झाले? दोन, तीन, चार, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, तीन वर्ष. किती झाले मोबाईल? सात हजार रुपये होते. त्याच्यात
तू बघ श्लोक, तू बघ
मे महिन्याच्या एंडिंगला घेतला. मला विकतो तुझ्या आईला काय रे केलं ना. मी आता एस ट्वेंटी थ्री लावतो. हा विकतो आणि
ए श्लोक, हा बघ इथं झोपला, हा बघ इथं, हा बघ. वाजू दे, वाजू दे, वाजू दे. ए राज्य कुणावर आला?
कुणाल तो बघ, घटंग आहे, घटंग करतोय.
एवढा
ते काय लागला?
नख लागला अमनचा.
अमनचा.
आईला उद्या हात कापायला लागेल मला तो
पाणी पिजा, पाणी पिजा त्या काकीकडे.
टाक मारा लागतील.
वाटतोय.
सिस्टर पाणी पिजा, पाणी.
ओ my गॉड, काय आला रे?
हे इंग्लिश
नख लागला अमनचा.
टाक मारा लागतील.
बगीरा हला बगीरा कुठे गेला? हात कापायला लागला.
त्या काकीकडे जाऊन पाणी पिजा, रक्त थांबल.
चल ए, चल. भरपूर लागला पायाला.
तर नळाला असेल बघ, नळाला.
बगीरान बुचकरला,
ए
बगीरान बुचकरला, कोंबडीला बुचकरला.
ए राज्य घे, तू रेडी फक्त बोल.
नाही पलत.
मोबाईल का नाही आणलास पण?
मला वाटलं आत पण जाय.
<laughs> आता पण जाऊन घेऊन घेऊन येऊ शकला असतास.
मग राउटर आणायला लागेल सोबत. राउटर चालेल चांगला ना?
हम्म.